परंतु दादांनी काही जरी जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये मला काही दिलं नाही तरी मी दादांशी प्रामाणिक आहे आणि दादांचा विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही.
आज अ, शरद पवार गटामध्ये एक प्रवेश झालेला आहे. पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष अजित पवार पक्षातील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील शहराध्यक्ष हे शरद पवार गटामध्ये गेलेले आहे. पुण्यातील शहराध्यक्षांच्या मनात नेमकं काय आहे, ते पण असाच काहीतरी अ, राजकीय निर्णय घेण्याच्या विचारात आहेत का?
अजित गव्हाणे यांनी आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी केलेला आहे, परंतु त्याच्या पाठीमागचं कारण देखील आपण या निमित्तानं जाणून घेतलं पाहिजे. मला अजित गव्हाणे मध्यंतरी भेटले होते, त्यांनी मला असं सांगितलं की बाबा महेश लांडगे आमदार त्या ठिकाणी आहेत, त्या मतदारसंघामध्ये आम्हाला जर लढायचं झालं विधानसभा तर आम्हाला संधी मिळू शकणार नाही, कारण की आता महायुती आणि या महायुती या कालावधीमध्ये महायुतीमध्येच महेश लांडगे असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळणं अवघड आहे, म्हणून आम्ही पवारसाहेबांकडे जातोय आणि आम्ही पंधरा सोळा जण त्या ठिकाणी जातोय. तेव्हा त्यांना म्हटलं निर्णय घेताना नीट विचारपूर्वक तुम्ही घेतला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की साधारण साठ सत्तर हजार मुस्लिम समाजाचे नागरिक त्या परिसरामध्ये मतदार राहतात आणि महायुतीमुळे ते मतदार आता पूर्णपणे डिवाईड झालेला आहे, त्यामुळे तो आमच्याबरोबर येईल की नाही ही शंका आहे, म्हणून आम्हाला विधानसभेला महेश लांडगेच्या आगेस उभं राहायचे या दृष्टिकोनातनं आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रवेश करतोय असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यांनी आता प्रवेश पण केलेला असं दिसून येतं. परंतु दादांच्या बरोबर मी प्रामाणिक आहे आणि आम्हाला कुणाबरोबरही बाकी जाण्याचा प्रश्नच येत नाही. आम्हाला देखील विचारणा होती काही लोकांकडनं की बाबा तुम्ही काय करणार, तुम्ही काय करणार, परंतु दादांनी काही जरी जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये मला काही दिलं नाही तरी मी दादांशी प्रामाणिक आहे आणि दादांचा विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही. आणि पुण्यामध्ये आमची पक्ष संघटना ही खूप मजबूत आहे. साधारण पंधराशे ते सोळाशे पदाधिकारी आमचे पुणे शहरामध्ये दादांसाठी, राष्ट्रवादी पक्षासाठी काम करतात आणि एक चांगलं काम आम्ही पुणे शहरामध्ये या वर्षभराच्या कालावधीमध्ये उभं केलेलं आहे. आणि मला वाटतं की पुण्यामध्ये कुठली फूट पडणार नाही. उलटं मी दादांना कराडचे काही नगरसेवक, चौदा नगरसेवक आहेत जे दादांबरोबर जोडण्याचा माझा एक प्रयत्न आहे आणि ते निश्चितपणे जोडले जातील. आणि त्याचप्रमाणे अजून एक नगरसेविका जी पूर्वी गेली होती त्या ठिकाणी टिंगरे, रेखा टिंगरे म्हणून होती, तर ती देखील आता आमच्याबरोबर येते. म्हणजे असं, परंतु चर्चा होत असते. आता पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष गेल्यावर मग पुण्याचे अध्यक्ष काय करणार असा विषय होत असतो आणि प्रत्येकजण विचारणा करत असतं. परंतु माझा तसा कुठलाही विचार कधीही नसणार आहे, कारण की मी दादांशी प्रामाणिक आहे आणि एक चांगलं काम दादांबरोबर मला उभं करायचं आहे. दादांनी जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये कुठली संधी देवो अथवा न देवो, परंतु मी आयुष्यभर दादांबरोबर राहणार आहे.
तुम्हाला.